हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्याचं भरीत, ते पण खानदेशी पद्धतीने माझ्या सासूबाईंनी बनवलं आहे. चला बघूया रेसिपी. इथे मी भाजलेल्या वांग्यांना मॅश करून घेतलं आहे आणि हिरवी मिरची, लसूण यांना कुटून घेतलं आहे आणि त्यासोबत इथे माझ्या सासूबाईंनी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांद्याची पात घेतली आहे. इथे गरम कढईमध्ये माझ्या सासूबाईंनी जिरे आणि कांदा आणि कढीपत्ता टाकून त्यांना चांगला तडतडू दिला. तडका देऊन झाल्यावरती कुटून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण टाकलं आणि बारीक चिरलेली कांद्याची पात टाकली आणि त्यांना चांगलं मस्त परतवून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकलंय. आता त्यामध्ये मॅश केलेले वांग टाकून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि त्याला चांगलं परतवून घेतलं. इथे तुम्ही बघू शकता भरीतला किती छान तेल सुटलं आणि त्यामध्ये थोडा मॅगी मसाला चवीसाठी टाकला आहे आणि मॅगी मसाला टाकून झाल्यावर त्याला थोडंसं परतून घेऊया. थोडा वेळ शिजू देऊया वाफेवर आणि त्यानंतर मग आपलं भरीत तयार झालं आहे. इथे मी सर्व करून घेतलं आहे. या सर्वजण खावायला वांगाना भरीत आणि बाजरीनी भाकर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं आहे ते.